की तुम्हाला वापरून घेतला असं नाही वाटत का? कारण ओबीसीच्या मुद्द्यावरही तुमचा चेहरा वापरला गेला. इतकंच नाही, मुंबईच्या बाबतीतही ज्या शिवसेनेला तुम्ही उभं केलं, आजही लालबाग परळमध्ये शिवसेनेला पर्याय नाही अशी परिस्थिती आहे. तिथेही तुम्ही शिवसेना उभी केली. राष्ट्रवादीच्या अगदी स्थापनेपासूनचा सर्वात महत्त्वाचा चेहरा Chhagan Bhujbal होते, राष्ट्रवादी ही उभी केली. पण ज्या ज्या वेळेला देण्याची वेळ आली, म्हणजे मुख्यमंत्री पदही, हम्म, त्या त्या वेळेला तुमच्या नावावर खोडा किंवा उपमुख्यमंत्री पदही, नंतर तुमच्या उपमुख्यमंत्री पदालाही खोडा बसलाच की. तर असं कधी सल नाही लागली का कधी की अरे आपण इतरांच्या पक्षात एवढं केलं, आपण स्वतःचं काहीतरी उभं करायला हवं होतं, असं कधी वाटलं?
नंतर पुढे नाही, असं आहे, नाही नाही बाळासाहेब मला करणार होते, कारण अनेक वेळा मी जेव्हा निघालो तिथून तेव्हा बाळासाहेब म्हणायचे अरे मी याला मुख्यमंत्री करणार होतो, या माझ्या भुजबळ साहेब शरद पवारने पळून नेलं हो, असं दुःख म्हणजे मी केलं असं. ते अनेकांना आजही पत्रकार सांगतात की बोलत. त्यानंतर आता सुद्धा जर झाली नसती, दुभंगली नसती काँग्रेस, मुख्यमंत्री मी झालो असतो. परंतु दुभंगल्यानंतर जे मोठं पद आलं वाट्याला ते पवारसाहेबांनी मला दिलं ना काय, आणि पुढे सुद्धा ते देत राहिले. अहो अशक कशाला, जेल झाल्यानंतर शिवाजी पार्कला बाकी कोणाला नाही, Chhagan Bhujbal त्यांनी उभं केलं ना, शपथ घ्या तुम्ही, हे नाही विसरता येत ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.